सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी ॲडव्होकेट गोपाल जळमकर, जळगाव. सर्व समाज बांधव आणि भगिनींना निवेदन करतो की दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जळगाव येथे अनेक विद्या विभूषित छत्रपती संभाजी महाराज नाट्यगृह या ठिकाणी होऊ घातलेल्या मराठा समाजाच्या उद्योग व व्यवसाय मार्गदर्शन या अधिवेशनाचा लाभ उठवण्याकरता आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याकरिता मी स्वतः रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तसेच समाजातील जे उद्योजक बंधू भगिनी आहेत त्यांनीसुद्धा भविष्यातील व्यवसायातील प्रगती व्हावी याकरिता या ठिकाणी होऊ घातलेल्या उद्योग व्यवसायाच्या अधिवेशनासाठी आपली नोंदणी करावी व आपला स्टॉल राखीव करून ठेवावा. मी जळगाव जिल्ह्यामध्ये मराठा समाजामार्फत ज्या ज्यावेळी कायदेशीर अडचणी उद्भवतात किंवा समाजासंदर्भात कायदेशीर प्रश्नांचे काही वाद उपस्थित होतात, त्या त्यावेळी समाजासाठी स्वतःवरून कुठलाही मोबदला न घेता आपली एक मदत म्हणून सहकार्य करीत असतो आणि हीच भावना सर्व उद्योजकांप्रती असावी असं मला वाटतं. आणि त्याकरिता सर्व समाज बांधवातील स सर्व समाजातील बांधवांनी व भगिनींनी जे जे उद्योजकामध्ये आलेले आहेत, विशेषतः तरुण वर्गाला मी प्रोत्साहित करेल की त्यांनी या उद्योजकाला लाभ घेण्यासाठी रजिस्ट्रेशन करावं आणि सर्वांनी आवर्जून वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात ते संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत या होऊ घातलेल्या अधिवेशनाला आपली हजेरी देऊन समाजकार्याला उन्नती होईल या दृष्टीने हातभार लावावा ही विनंती.